Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्यातील सर्वात मोठी असलेल्या सानगडी ग्रामपंचायतीने वीज वितरण कंपनीकडून स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याच्या संदर्भात स्थानिक पातळीवर नागरिकांच्या तक्रारी आणि विरोध लक्षात घेता गावात नागरिकांच्या परवानगीविना प्रीपेड मीटर लावू नये असा ठराव सानगडी ग्रामपंचायतीने पारित केला. परंतु डोंगरगाव सानगडी येथील शाखा अभियंता यांनी ग्रामपंचायत ठरावाला केराची टोपली समजून स्मार्ट प्रीपेड मीटर लावणे सुरू केलाय. मात्र काही सुज्ञ ग्राहक नागरिकांनी सदर स्मार्ट प्रीपेड मीटर लावणाऱ्या ठेकेदारांच्या माणसांना विरोध केला असता उलट स्थानिक नागरिकांना दमदाटीने बळजबरीने मीटर लावण्यात येणार असल्याने नागरिकांकडून रोष व्यक्त होत आहे. सदर प्रकार लक्षात घेता स्मार्ट प्रीपेड मीटर न लावण्याच्या संदर्भात सानगडी ग्रामपंचायत ठराव घेऊन सुद्धा वीज वितरण कंपनीच्या शाखा अभियंत्याने स्वतःचीच मुजोरी दाखवत स्मार्ट प्रीपेड मीटर लावणे सुरू केल्याने अभियंत्याचा हिटलरशाहीपणा दिसून येत आहे.
माझे पूर्ण नाव मोहन राघोजी चोपकर, सानगडी वार्ड क्रमांक 1 येथील रहिवासी असून माझ्या घरी विद्युत स्मार्ट मीटर हे लावण्यासाठी आले होते. ते कोणालाही न विचारता त्यांनी लावला. असं मी जेव्हा विरोध केला मग त्यांनी काढलं, पण सायंकाळी माटो कार्गो कंपनीचे जे मालिक होते ते माझ्याकडे आले आणि त्यांनी माफी मागितली आणि म्हणे पुन्हा मीटर मी लावत नाही. पण अशा पद्धतीच्या आम्ही मिल मालक म्हणजे मीटर मालक असून आम्ही विद्युत भाडा नेहमी भरत राहतो आणि कोणत्याही प्रकारची त्याच्यात अडचण नसताना सुद्धा हे मीटर बदलवत आहेत.
पुण्यात उच्च पदस्थ अधिकारी असलेल्या पतीने आपल्याच उच्च पदस्थ असलेल्या पत्नीच्या घरात स्पाय कॅमेरा लावून अंघोळीचा व्हिडिओ काढल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तो इतक्यावरच थांबला नाही तर तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा आरोप महिला अधिकाऱ्याने केलाय. सोबतच हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत माहेरून गाडी आणि कारच्या हप्त्याकरिता 1.5 लाख रुपये आणण्याची जबरदस्ती केल्याचाही आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी महिला अधिकाऱ्याने आंबेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार आंबेगाव पोलिसांनी पती व सासरच्या एकूण 7 जणांवर गुन्हा दाखल केलाय.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील कारगणीतील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी आमदार सुहास बाबर व आमदार गोपीचंद पडळकर समर्थकांनी एकमेकांवर हस्तक्षेपाचा आरोप केलाय. या दोन्ही गटांकडून आमदारांच्या कॉल डिटेल्सच्या तपासणीची मागणी करण्यात आली आहे. भाजप तालुका अध्यक्षांकडून आमदार सुहास बाबर यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करून पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोप केलाय. तसेच बाबर यांचा कॉल रेकॉर्डची तपासणी करावी अशा मागणीचे निवेदन भाजपाकडून देण्यात आलंय. तर शिंदे गटाकडून गोपीचंद पडळकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले. भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल डिटेल्स गृह विभागाने मागावेत अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आता केली जात आहे. याबाबत आटपाडी पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. माणिकराव कोकाटे यांच्या विषयावर मी एकदा बोललो, अधिक बोलणं उचित वाटत नाही. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार या संदर्भातील पुढील भूमिका घेतील असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले. सुप्रिया सुळे आणि अन्य विरोधकांनी माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यावर सुनील तटकरे म्हणाले की विरोधकांनी काय मागणी करावी हा त्यांचा लोकशाहीला अधिकार आहे. त्या विषयावर मला विशेष काही बोलायचं नाही. तुमची माणिकराव कोकाटेंशी चर्चा झाली आहे का? यावर ते म्हणाले की माझं माणिकरावांशी बोलणं होऊ शकलेलं नाही. विधिमंडळात माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ शूट करण्यात आला, त्याबद्दल पत्रकारांनी सुनील तटकरे यांना विचारलं. ते म्हणाले की विधानभवनाच्या अखत्यारीतील संबंधातील हा विषय आहे. हा भाग विधानसभा अध्यक्ष, विधान परिषद सभापतींच्या नियंत्रणाखाली येतो. ते शूटिंग झालं ते उचित नव्हतं, व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं होतं. विधानसभा अध्यक्षांनी याची सखोल चौकशी सुरू केली असेल, चौकशी केली पाहिजे असं सुनील तटकरे म्हणाले. सध्या मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी या परिसरात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यासोबतच कोकण किनारपट्टी, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. त्यामुळे सर्वत्र पूरस्थिती पाहायला मिळत आहे. त्यातच आता हवामान विभागाने राज्यात पुढील 24 तासांसाठी अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. महाराष्ट्रासाठी पुढील 24 तास ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई शहर आणि उपनगरात काल रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू असून आज जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमधला महामंडळ वाटपाचा पेच अखेर सुटलाय. संख्याबळानुसार महायुतीतील महामंडळाचे वाटप करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून पुढे आली आहे. यात महायुतीतील मोठा भाऊ असलेल्या भाजपाच्या वाट्याला 44, शिंदेच्या शिवसेनेला 33 तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला 23 असे महामंडळाच्या वाटपावर महायुतीतील एकमत झाल्याचं समोर आलंय. दरम्यान नुकत्याच झालेल्या समन्वय समितीच्या बैठकीत महामंडळाबाबत तीनही पक्षात हे सूत्र ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता लक्ष लागलं आहे ते की महत्वाच्या महामंडळाकडे, कारण सिडको आणि महाडसाठी शिवसेना भाजपामध्ये रस्सीखेच असल्याचं बघायला मिळत आहे. परिणामी लवकरच पुन्हा एकदा समन्वय समितीची बैठक होणार असून यात पुढील चर्चा होणार असल्याचं बोललं जात आहे. सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अभय मिळतंय का असा सवाल उपस्थित होतोय. कारण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार नसल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. हल्ली प्रत्येक जण मोबाईलमध्ये व्यस्त असतो, म्हणून राजीनामा घेणं कितपत योग्य आहे असा सवालही उपस्थित करण्यात आलाय. राष्ट्रवादी पक्षातील एका नेत्याने बोलतानाही प्रतिक्रिया दिली आहे. महादेव मुंडे खून प्रकरणात धक्कादायक खुलासे करणारे विजयसिंह बाळा बांगर यांनी आता या प्रकरणातील शवविच्छेदन अहवाल देखील समोर आणलाय. बांगर यांनी मुंडे कुटुंबियांना भेट देत मी तुमच्या न्यायाच्या लढ्यासोबत असल्याचं सांगितलं होतं. आता या शवविच्छेदन अहवालातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. 21 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव मुंडे यांचा खून झाला आहे आणि 22 ऑक्टोबर रोजी रात्री 12:15 ते 1:30 असे 1.25 तास उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले होते. आधी महादेव मुंडे यांचा गळा कापला. तब्बल 20 सेंटीमीटर लांब, 8 सेंटीमीटर आणि 3 सेंटीमीटर रुंद असा हा वार होता. तर त्यांच्या मानेवर उजव्या बाजूने 4 वार करण्यात आले होते. मानेवर वार करताना तो चुकविल्याने तोंडावर वार झाला होता. तोंडापासून कानापर्यंत एक वार झाला, त्याची लांबी 13 सेंटीमीटर इतकी होती, तर रुंदी व खोली 1.5 सेंटीमीटर होती. महादेव मुंडे यांच्या अंगावर 16 वार असल्याचं या शवविच्छेदन अहवालात म्हटलंय. नालासोपाऱ्यात पत्नीने बॉयफ्रेंडच्या मदतीने पतीची हत्या करून दुष्यम स्टाईलने मृतदेह घरात पुरल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
पेल्हार पोलिसांनी पत्नी आणि प्रियकराला पुणे येथून अटक केलाय. हत्या झालेल्या पतीचं नाव विजय चव्हाण असून आरोपी पत्नीचं नाव गुडिया चमन आणि तिच्या प्रियकराचं नाव मैनू विश्वकर्मा आहे. या दाम्पत्याला चेतन चव्हाण नावाचा 8 वर्षाचा मुलगा देखील आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती हा गुडिया आणि मैनू यांच्या प्रेम संबंधात अडथळा ठरत असल्यामुळे दोघांनी मिळून विजयची निर्घृण हत्या केली. ही घटना अंदाजे 15 दिवसांपूर्वी घडली असून मृतदेह घरापासून गुपचूप पुरून त्यावर स्टाईल बसविण्यात आला. विशेष म्हणजे मृताच्या भावाकडून स्टाईल लावून घेतल्या गेल्याचं समोर आलं. अकोले जिल्ह्यातील अकोट तालुक्यातल्या शिवपूर आणि बोर्डी परिसराला पावसाने चांगलं झोडपलंय. बोर्डी गावात नाल्याला आलेल्या पुरात एक अख्खं घर वाहून गेलाय, तर याच गावात नाल्याला आलेल्या पुरात चक्क ग्रामपंचायतने बांधलेलं शौचालय वाहून गेलाय. पाण्यामुळे पुरात वाहून गेलेलं घर आणि शौचालय वाहून जाताना या व्हिडिओत दिसत आहे. आलेल्या पावसामुळे गावातील नाल्याला आलेल्या पुराचं पाणी गावात शिरण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पावसाने उसंत घेतल्याने मोठं नुकसान टळलंय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.